नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. अखेर dhananjaymunde यांना वाल्मिक कराडची आठवण आलीच आणि नुसती आठवण आली नाही तर या निवडणुकीमध्ये परळीकरांनी आपल्या बाजूने कसं मतदान केलं पाहिजे, का केलं पाहिजे? कारण की सेवा, विकास आणि ज्या वेळेला अजित पवार बीडचे पालकमंत्री म्हणून आजच सभेमध्ये आश्वासन देतात 1000 कोटी रुपयांचं, बीडचा विकास झाला पाहिजे, अंबाजोगाईचा विकास झाला पाहिजे, आपली जी रेल्वे मी आणलेली आहे अजित पवारांनी, ती रेल्वे पुण्याला मुंबईपर्यंत न्यायची आहे वगैरे वगैरे ते बोललेले. बाकी शहर भिकारचोट आहे असे त्यांनी प्रहार केलेले आहेत. त्यांनी कुणावर प्रहार केलेले आहेत तर ते शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसवर असं म्हणायला जागा आहे. का जागा आहे? कारण dhananjaymunde यांच्यावर दीपक देशमुख यांनी आरोप केलेले आहेत. दीपक देशमुख हे जे dhananjaymunde यांचे एकेकाळचे खास सहकारी, परळीचे नगराध्यक्ष, ते आता शरदचंद्र पवार राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी जाणीव करून दिलेली आहे, माहिती दिलेली आहे लोकांना की dhananjaymunde यांना मी बोगस मतदानाविषयी सांगितलं होतं, ते त्यांनी मनावर घेतलं नाही, चालू द्या असं म्हटलंय. आणि अजित पवार यांना देखील बोगस मतदानाविषयी सांगितलं होतं, त्यांनी देखील दुर्लक्ष केलं असा आरोप कुणी केलाय? दीपक देशमुख यांनी, जे आता शरद पवारांच्या पक्षामध्ये आलेले आहेत. आता शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी ज्या वेळेला सुरू झाली त्यावेळेला परळीच्या सभेमध्ये परळीचे लोक गुंडांच्या दहशतीखाली वावरत आहेत आणि याला जबाबदार कोण असा प्रश्न विचारला होता. या एकूणच विषयी जर चर्चा करायची आणि त्याचा जर निष्कर्ष काढायचा तर तो एवढाच आहे की dhananjaymunde यांच्या समोर आता अजित पवारांनी अजून एक आदर्श ठेवलेला आहे, म्हणजे नीतिमत्ता म्हणून काही बाळगायचं नसतं. पार्थ पवार प्रकरणाचं उदाहरण लक्षात घ्या. अमेडिया कंपनी, जिजाई बंगल्यामधली अमेडिया कंपनी जिथं अजित पवार राहतात पुण्यामध्ये, एवढे दोषारोप झाले, एवढं प्रसार माध्यमांमध्ये आलं आणि मग काय म्हणायचं आहे की माझ्या विरुद्ध मीडिया ट्रायल चालू आहे, त्याच्यामुळे dhananjaymunde एकदम आश्वस्त झालेले आहेत. मग ते बोगस मतदानाचे आरोप असो, भ्रष्टाचाराचे आरोप असो, गुंडगिरीचे आरोप असो, कशालाही भीक न घालता उच्च रावामध्ये प्रचार करायचा आणि जिंकून यायचं या ना त्या पद्धतीने, असा विडा Dhananjay Munde यांनी परळी नगर परिषदेमध्ये उचललेला आहे. आणि त्यांच्या दृष्टीने म्हणजे हे परळी नगर परिषदेतला जर पराभव झाला तर आपलं नाक कापलं जाईल या दृढ निश्चयाने Dhananjay Munde कामाला लागले. आणि त्या एकूणच विषय आपण थोडक्यामध्ये चर्चा करतोय. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्त्या, त्यांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातल्या आरोपींना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आपलं जे आयुध आहे ते खाली ठेवायचं नाही असं त्यांनी ठरवलेलं आहे. ज्या वेळेला Dhananjay Munde आज भर सभेमध्ये म्हणाले की मला एका माणसाची आठवण येते, गरिबांची सेवा करायचा, जगमित्राच्या ऑफिसमध्ये अहोरात्र बसायचा, हे सगळं कसं काम करायचं आहे हे सगळं त्यांनी बोलून दाखवलं. का बोलून दाखवलं? त्यांनी स्वतःच सांगितलं लोकसभा निवडणुकीमध्ये काय कसं काम केलेलं आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये एवढं विक्रमी मतांनी निवडून आलो, म्हणजे अजित पवार बारामतीमधून देखील एवढे मतं विक्रमी मतं मिळू शकले नाही, एवढे मतं आपण मिळवलेले आहेत Dhananjay मुंडेंनी. 1,42,000 मतांनी विजयी झाला. आणि मग तो कसा झाला म्हणजे आता ते मग ते पोलिसांना दमदाटी झाली, उमेदवाराला मारहाण झाली, त्याच्या अनेक अनेक गोष्टी झाल्या. ते सगळे जे व्हिडिओ लोकांनी पाहिलेले आहेत वर्षभरापूर्वी, ते सगळे खोटे व्हिडिओ आहेत, ते AIने तयार केलेले आहेत असं मानायला जागा आहे Dhananjay Munde यांच्या भाषेमध्ये. हे सगळं जे झालेलं आहे त्याला खत पाणी कोण घालतंय, कुणाचे आशीर्वाद आहेत? अजित पवारांचे आहेत, देवेंद्र फडणवीस यांचे आहेत की आणखी कुणाचे आहेत? आणि राजकारणामध्ये सगळं क्षम्य, म्हणजे निर्लज्जपणाची किती नीच पातळी गाठली जाऊ शकते याचं उदाहरण हे बघायला मिळतं या निमित्ताने. आता अंजली दमानिया यांनी लोकांना आवाहन केलं की बघा तुम्हाला निवडून द्यायचं तर तुम्ही द्या, मी परत काही तुमच्या त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या प्रश्नामध्ये लक्ष घालणार नाही. आणि वस्तुस्थिती ती आहे, लोकांना दहशतीपोटी हे सगळं करावं लागतं. आता जी गँग वाल्मिक कराडची गँग विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने काम करत होती त्या पद्धतीने पुन्हा आता ती काम करणार आहे आणि तिने ते काम करावं यासाठी आज Dhananjay Munde यांनी जाहीरपणे वाल्मिक कराडची आठवण काढलेली आहे. दुसरं काही कारण नाही. न्यायालय काय करायचं ते बघून घेईल, तो कसा प्रामाणिक आहे, माझा मित्र आहे वगैरे वगैरे, ती जे त्यांनी लावली, आज त्यांनी तार लावला, तार स्वर लावला ज्या पद्धतीने त्यांच्या खास स्टाईलमध्ये, तो स्टार स्वर याच्यासाठी लावलेला आहे, निवडणूक जिंकायची, नाही तर आपलं नाक कापलं जाईल. आणि त्या पद्धतीने त्यांनी सगळं सुरू केलेलं आहे. आता ज्या वेळेला 2014 मध्ये पंकजा मुंडे मंत्रिमंडळामध्ये होत्या त्यावेळेला काय आरोप झालेले, त्याच्यानंतर 2-3 वर्षांनी जी परळी नगर परिषदेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खास करून त्या नगर परिषदेला निधी दिला होता 100 कोटींचा. मग तो निधी आणि आत्ता काय आलेलं आहे, पंकजा मुंडे आणि Dhananjay Munde आता एकत्र निवडणूक लढवत आहे. दोघांच्याही दृष्टीने पंकजा मुंडे यांनी देखील अप्रत्यक्षपणे प्रामाणिक माणूस कसा पिसला जातोय वगैरे काहीतरी वक्तव्य केलेलं आहे. त्यांना नेमकं काय म्हणायचं ते क्लिअर नाही. आणि पंकजा मुंडे आता कशा ते चांगल्या एवढ्या राजकारणामुळे ते तयार झालेल्या आहेत, कोणतं कसं वक्तव्य करायचं, नंतर पूर्ण पॉवर स्टेअरिंग यू टर्न मध्ये कसं फिरवायचं हे त्यांना चांगलं कळतं. म्हणजे कोयते हातात घ्या, एकदा असं वक्तव्य करायचं, दुसरीकडे असं वक्तव्य करायचं, वाल्मिक कराशिवाय Dhananjay Munde पानही हलत नाही असं म्हणायचं, दुसरीकडे विजयादशमीच्या मेळाव्यामध्ये वाल्मिक कराडचे फोटो दाखवण्यात आले तिथं राग व्यक्त करायचा, त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला, त्याच्या आधी काही दिवस आधी मनोज जरांगे पाटील यांचं काय आपण मिळून विचार करू शकतो वगैरे असं काहीतरी जाहीर वक्तव्य करणं, मराठा समाज माझा तो द्वेष नाहीये वगैरे वगैरे असं काहीतरी बोलणं, हे सगळं जे आहे संभ्रमित करणार आहे. आणि मग कसं आहे की नेत्यापेक्षा आपण अभिनेते किती चांगले आहोत हे दाखवण्याचा सगळीकडे maharashtraमध्ये प्रयत्न होतोय. अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि ज्या कारणामुळे वाल्मिक कराडला आतमध्ये जावं लागलेलं आहे, मकोका लागलेला आहे, जो त्याचा मास्टर माइंड ठरलेला आहे, तर ते संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना खरेदी करण्याचा प्रयत्न झाला, अशा देखील बातम्या आलेल्या आहेत. आणि काय काय बोललं जात आहे त्या बीडमध्ये, परळीमध्ये हे माहिती आहे. आणि वर पुन्हा म्हणायचं की बीडची बदनामी होतीये, परळीची बदनामी होतीये, ती बदनामी कशी पचवलेली याच्यावर शंखनाद करत बसायचा आणि पुन्हा सामदंड भेद वापरून एकदाच निवडणुकीत जिंकून यायचं एवढंच ठरवलेलं. Dhananjay Munde असतील, अजित पवार असतील किंवा इतर पक्षाचे सर्व नेते सर्व असतील की राजकारणामध्ये सगळं कसं आहे क्षम्य आहे आणि लोकांनी बिनबोभाटपणे बघायचं आहे, मतदान करायचं आहे आणि आम्ही म्हणू त्यांना मतदान करायचं हे परळीमध्ये होणार आहे. अशी भीती कोणी बोलून दाखवली? दीपक देशमुख यांनी बोलून दाखवलेली आहे. म्हणून त्यांनी सांगितले की बोगस मतदान हे जे झालं मी निदर्शनाला आणलं होतं वगैरे वगैरे ते सगळं ते बोलून टाकलेलं आहे.
आता दीपक देशमुख खरे खोटे आता इकडच्या बाजूला आलेले आहेत, मग ते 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 त्या पद्धतीने बोलणारच ते. एवढ्या पुरतं घेऊन चालणार नाही. जे झालेलं आहे, जे रेकॉर्डवर आलेलं आहे, जे CCTV मध्ये आहे, सगळीकडे चर्चा झालेली आहे, लोक दबक्या आवाजात बोलतात परंतु काहीच करू शकत नाही. आणि ही जी हतबलता आहे ती maharashtraतल्या जनसामान्यांची हतबलता आहे. त्या जनतेचा वाली कोण असा हा प्रश्न पडतो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.